पीएचडी बद्दल मी जी काही भूमिका का तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे त्याच्यातनं आमच्यासारख्यानी बोलत असताना मी त्यांच्यामध्ये फार कुठं दिवा लावणार असा काहीतरी माझ्या तोंडातन शब्द गेला तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे मी मागे सभागृहामध्ये दे देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती आणि त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये सारथीमध्ये बार्टीमध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना एमपीएससी मध्ये युपीएससी मध्ये आय एस आयपीएस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे आपण डॉक्टरेटच्या पीएचडीच्या संदर्भात काय भूमिका घेतली पाहिजे आता काय झालं पत्रकार मित्रांनो मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही परंतु काही काही पीएचडी हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर पीएचडी चाललेली म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेऊ घेत नाही परंतु राजकीय नेत्यांच्यावर पीएचडी करून पीएचडी हे खूप महत्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे त्याबद्दल दुमत नाही त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो हेही आम्हाला मान्य आहे परंतु ते पीएचडी करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी माहिती घेईल आणि त्याच्या पद्धतीनं परमिशन देईल पण पर काहींचं म्हणणं की बाबा ठराविकच आता संख्या घातलेली आहे ती संख्या घालायला नको वगैरे वगैरे आता आमचा साधारण कल असा असतो काही लोकांनी पीएचडी व्हावं काही लोकांनी वेगवेगळ्या करिअर निवडावं काही लोकांना आता ह्याच्यामध्ये कौशल्य विकास कार्यक्रमामध्ये देखील वेगवेगळ्या वेग प्रकारच्या अनेक नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात ट्रेनिंग दिलं तर नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात ते ट्रेनिंग त्यांना द्यावं मध्ये आम्हाला एक माहिती अशी मिळाली जर्मनीमध्ये जर्मन भाषा जर येत असेल तर प्लंबर फिटर वगैरे अशा प्रकारच्या कोर्स केलेल्यांना जर्मन भाषा मात्र आली पाहिजे जवळपास चार लाख मुलांची मुलींची तिथं गरज आहे तर त्याही संदर्भात आम्ही काही ठिकाणी जर्मन भाषेला म्हणजे जर्मन भाषा मुलांनी शिकावी म्हणून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो ज्या मुलांना परदेशामध्ये जाऊन तिथं नोकरी मिळवावी असं वाटत असेल मुलींना वाटत असेल तर त्यांनी तो पण त्याही संधीचा फायदा करून घ्यावा अशी साधारण आमची भूमिका आहे